आज आपण बनवूया मावा केक आणि तोही मैदा न वापरता. तर नमस्कार मंडळी, मी Chaitali mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. चला तर मग पटकन वेळ न दवडता मावा केक बनवायला सुरुवात करूया. सर्वात पहिले आपण दहा मिनिटे गॅसच्या लो फ्लेमवरती गॅस टोस्टर हे प्रीहीट करायला ठेवूया. याऐवजी तुम्ही एक पातेलं घेऊ शकता जाडबुडाचं, त्यामध्ये रिंग ठेवून झाकण ठेवून आपल्याला दहा मिनिटे प्रीहीट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी एक टीन हे बटर पेपरवरती ठेवून घेतलं आहे आणि पेनाने मार्किंग करून अशा प्रकारे टीनच्या आकाराचा बटर पेपर हा कट करून घेतला आहे. आता आपण टीनला तेल लावून घेऊया आणि बटर पेपर ठेवून घेऊया आणि केकसाठी टीन रेडी करून घेऊया. आता कढईमध्ये आपण एक चमचा साजूक तूप घालून घेऊया आणि त्यामध्ये पाऊण वाटी खवा घ्यायचा आहे आणि याच वाटीने मी इथून पुढचे सगळे माप घेणार आहे. तुम्ही घरातील कुठल्याही वाटीचं माप घेऊ शकता केकसाठी. तर हा खवा आपण गॅसच्या मीडियम फ्लेमवरती वितळून घेऊया, म्हणजे मऊसूत असा करून घेऊया. याला दोन ते तीन मिनिट लागतात. हे बघा, संपूर्ण खवा हा मऊसूत झाला आहे. आता आपण याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर एका मोठ्या पातेल्यामध्ये मी पाव वाटी दही घेत आहे. त्यानंतर त्याच वाटीने मी वितळलेलं साजूक तूप हे पाऊण वाटी घेणार आहे. तुम्ही त्याऐवजी बटरसुद्धा वापरू शकता अमूलचे. पाऊण वाटी आपण इथे पिठी साखर घेऊया आणि त्यानंतर आपण हे एकदा व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि ही पिठी साखर वितळून घेऊया. आता यामध्ये आपण केलेला मऊसूत खवा टाकून घेऊया आणि हे पुन्हा व्यवस्थित एकजीव करून घेऊया. शक्य होईल तितके आपल्याला हे खव्याचे दाणे फोडून घ्यायचे आहे आणि मऊसूत असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता यावरती आपण एक चाळणी ठेवूया आणि त्यामध्ये सव्वा वाटी गव्हाचं पीठ घालूया, पाव चमचा आपण मीठ घालूया आणि पाव चमचा खाण्याचा सोडा घालून घेऊया व एक चमचा बेकिंग सोडा घालून घ्यायचा आहे. आता हे सगळं आपण चाळणीच्या मदतीने गाळून घेऊया. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. जेव्हा आपण चाळणीने चाळतो तर त्यातील जे पिठाचे गोळे आहे ते फुटले जातात आणि पीठ एकदम हलकं फुलकं होतं. आता यामध्ये आपण व्हॅनिला इसेन्सचे नऊ ते दहा ड्रॉप टाकून घेऊया. हे नाही टाकलं तरीही चालेल. आता यामध्ये मी थोडंसं जायफळ किसून घेत आहे आणि शक्य असल्यास तुम्ही यामध्ये इलायची पावडरसुद्धा घालू शकता, अर्धा चमचा. त्यानंतर आता आपण हे सगळं एकदा एकजीव करून घेऊया.
आणि नॉर्मल टेम्परेचरचं अर्धी वाटी आपण दूध घेऊया आणि या बॅटरमध्ये थोडं थोडं करून टाकून आपण एक छान असं बॅटर तयार करून घेऊया. तर हे बघा, हे बॅटर तयार करून झाल्यानंतर आपल्याला लगेचच टीनमध्ये ओतून घ्यायचं आहे. जास्त वेळ हे बाहेर ठेवायचं नाही. आणि टीनमध्ये हे बॅटर पसरवण्यासाठी आपण याला एक नऊ ते दहा वेळा अशा प्रकारे टॅप करून घेऊया, म्हणजे हे एकसारखं बॅटर टीनमध्ये पसरतं. आता यावरती आवडणारे ड्रायफ्रूट्स आपण टाकून घेऊया. तर मी इथे पिस्ता आणि बदामचे काप टाकून घेत आहे. आणि लगेचच आता आपण गॅस टोस्टरमध्ये बेक करायला ठेवूया. तर गॅसच्या लो फ्लेमवरती आपल्याला हे बेक करून घ्यायचं आहे. याला बेक होण्यासाठी चाळीस ते पंचेचाळीस मिनिट लागतात. आणि cake हा चाळीस ते पंचेचाळीस मिनिटात जर शिजला नसेल तर अजून आपण पाच ते दहा मिनिटे गॅसच्या लो फ्लेमवरती शिजून घेऊया. तर हे बघा, मला ह्या केकसाठी पन्नास मिनिटे लागले आहेत. तर आपण आता झाकण उघडून बघूया. मस्त असा ब्राऊन कलरचा छान असा गव्हाच्या पिठाचा cake तयार झाला आहे. याला आता आपण थंड होऊ देऊया आणि मग नंतर टीनमधून काढून घेऊया. टीनमधून काढताना आपण केकच्या चारही साईड चाकूच्या साहाय्याने लूज करून घेऊया आणि बटर पेपर काढून घेऊया. तर तयार आहे मस्त असा मावा केक. हा खूप छान लागतो. तुम्हाला काही गोड खाऊशी झालं तर हा बेस्ट ऑप्शन आहे गोड खाण्यासाठी, एकदम भारी लागतो. तर हे बघा, एकदम सॉफ्ट पण झाला आहे. तर मंडळी, तुम्ही ही recipe एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व माझ्या YouTube चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.